या वर्षीपासून प्रत्यक्ष शिकवण्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती.
छान. आई माझा गुरु,
आई माझा गुरु,
आई कल्पतरू,
आई कल्पतरू,
सौख्याचा सागरू,
सौख्याचा सागरू,
आई माझी
आई माझी
प्रीतीचे माहेर,
प्रीतीचे माहेर,
अमृताची धार,
अमृताचे धार,
मांगल्याचे सार,
मंगल्याचे सार,
आई माझी,
आई माझी,
आई माझी.
आई माझी.
आई आपला कोण असतं पहिला?
गुरु गुरु.
पहिला गुरु कोण?
आई आई.
हां, आई, बाबा, घरातली सगळी मोठी माणसं, आपल्याला सगळ्यांना जे जे कोणी सगळे ज्ञान देतात ते सगळे आपले गुरु असतात.
मॅडम, माझ्या घरी आबा आहे.
आपण शाळेत जातो, शाळेतले शिक्षक आपले गुरु असतात, हो की नाही? असतात की नाही? मग तुम्ही सगळ्यांना रोज काय करायचं? नमस्कार करायचा. करणार ना?
हो.
हां, आणि सगळ्यांचं ऐकणार का? ऐकणार का?
हो.
हां, आईबाबांचं, मोठ्या माणसांचं, घरातल्या सगळ्यांचं, शिक्षकांचं, सगळ्यांचं ऐकायचं.
मी ऐकतो.
ऐकते?
मी ऐकते. मी बी.
ओके, अरे वा, छानच की मग. ऐकते, आरोही ऐकती, दित्या ऐकती आणि निष्का ऐकते का?
हो.
आईचं ऐकते?
मी ऐकते.
हो ना?
मी ऐकते.
सगळ्यांनी ऐकायचं. मग आपल्याला सगळेजण काय म्हणणार? सगळेजण आपल्याला काय म्हणणार?
Very good.
Very good म्हणणार.
Very good.
आणि काय म्हणणार?
Very good.
शहाणी आहेत, शहाणी आहेत सगळी म्हणणार मग, हो की नाही?
हा, माझी मम्मी तर म्हणते मला.
आधी आधिरा, हो ना, अविरा शहाणी आहे, आधिरा शहाणी आहे, निष्का शहाणी आहे, आरोही शहाणी आहे, दित्या शहाणी आहे. असं सगळेजण तुम्हाला घरी कधी म्हणणार बरं? तुम्ही जर का शहाण्यासारखं वागला तर म्हणणार, हो की नाही?
मी शानसारखं वागतो.
मग तुम्ही सगळे, हां, मग तू मग शहाण्यासारखं वागायचं, सगळ्यांचं ऐकायचं, हां.
मी पण शानसारखं वागतो. मी ऐकलं.
आणि रोजचा शिक्षकांनी, शाळेतल्या दिलेल्या शिक्षकांनी होमवर्क जो देतात तो होमवर्क सगळ्यांनी काय करायचं?
बनायचा.
पूर्ण करायचा, रोजच्या रोज पूर्ण करायचा.
मी करते.
करते ना?
मी पण करते. मी पण.
ओके, छान.
मी मी बाहेरचं काय खात नाही.
हां, नाहीच खायचं बाहेरचं काही खायचं नाही.
मी मी बी नाही खात.
घरी बनवायला सा घरी बनवायला सांगायचं आईला, पौष्टिक पदार्थ बनवून दे म्हणायचं.
मी बी नाही खात. मी नाही खात.
बाहेरचं काही खायचं नाही, कधीतरीच कधीतरीच खायचं.
मी बी नाही खात. मी नाही खात. मी भाजी पोळी खातो.
Okay, very good.
या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
आपले यशस्वी बालसंस्कार केंद्रचे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.